चौदा एप्रिल रोजी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. बाबासाहेबांनी आपले संपूर्ण आयुष्य भारतातील मागासवर्गीय, दलित, गरीब यांच्या उन्नतीसाठी खर्च केले. याच महामानवाला वंदन व समस्त भारतीय नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक समाज सुधारक होते. त्यांनी आपले संपूर्ण जीवन अस्पृश्यांवरील भेदभाव नष्ट करण्यासाठी आणि महिला व कामगारांच्या हक्कासाठी लढण्यात समर्पित केले. त्यामुळेच त्यांची जयंती समता दिन म्हणूनही साजरी केली जाते. याच महामानवाला कपिल पाटील यांच्याद्वारे अभिवादन करण्यात आलंय.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती चौदा एप्रिलला आहे. त्या निमित्ताने महामानव बाबासाहेब आंबेडकरांना आपण सगळेच अभिवादन करणार आहोत. मी त्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार ज्या महामानवाने दिला, त्या महामानवाच्या चरणी मी नतमस्तक होतो. मी निश्चितपणाने सांगू इच्छितो की इंसानों को गुलाम बना के कई बादशाह बने, लेकिन गुलामों को इंसान बना के जो बादशाह बना, उसका नाम डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर. ये एक ही एकच असा महामानव आहे ज्याने खऱ्या अर्थाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, आपल्याला संविधान दिलं. तमाम देशवासियांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉन. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफर सहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. एक एप्रिल पासून ते तीस एप्रिल पर्यंत जर तुम्ही पाचशे रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल तीस टक्के सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.